हॅलो नमस्कार गाईज, आज ननू शेठ आणि आम्ही जातो आहोत बाहेर.
ब्लॉग घ्यायला.
बाहेर जात असल्यामुळे चाबी घ्यावा लागेल. धर चाबी. हा चाबी धर ना ही.
येऊ नका येऊ.
बघा कसं कुठं जायचंय, कुठं? तिकडं. नॉक नॉक. पाकिट घ्यावं लागेल. पैसे आहे का पाकिट? आम्ही जातात आहोत देवगडच्या जत्रेसाठी. पैसे नाही आहेत, पण पैशाचं अरेंजमेंट होऊन जाईल आज, कारण आज उद्या पगार होईल, पण सध्या तरी पैसे नाही आहेत आमच्याकडे. पण हा चलाच म्हणतो, चला. तर ऑनलाईन कोणाला टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. Thank you. नाही घेऊ ना, दोघायचं घेता येते. कोणती खांडगावची जत्रा, देवगड खंडोबा महाराजांची जत्रा. आज आम्ही आलेलो आहोत जत्रामध्ये. होय, नारंगी पारंगी
काय कर माऊ, हाय मोबाईलला मोबाईल आहे कर ना, काय कर ना.
सेल्फी स्टिक आणायला पाहिजे होती आपण. समोर बघ अंश सर, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
लोक कसे पळताय टपाटप टपाटप टपाटप. आणि समोर पहा, ही मुलगी दोरीवरती कसरत करून आपल्या पापी पोटासाठी, पोट भरण्यासाठी जीवाची कसरत आणि दोरीवरच्या डोंबाऱ्याचा जो खेळ म्हणतात तो हाच. कारण दोरीवरती बॅलेन्स करणं खूपच अवघड वाटतं आणि हे बॅलेन्स करून त्यावरती नृत्य करणं खूपच अवघड. एकीकडे हे दृश्य आणि एकीकडे हे पहा.
चप्पल तुला काय घ्यायचं? खेळणी घ्यायची का? कोणती घ्यायची खेळणी?
इकडे पाय रे.
पण हे दुसरं असं
हां,
ए तुला दिसतं का चष्म्यातून?
ते कसं बघायला.
काय पिल्लू?
केस डोक्यावरती गजरा, फिरत्या नजरेवर नजरा. आता आम्ही चाललो आहोत दर्शन घेऊन पाठीमागे. गड, बाबांचा गड, ratpalna.
त्या दरम्यान सचिन गडाख यांचं आगमन झालेलं आहे. देवस्थानच्या वतीने आपलं स्वागत आहे. हा समोरचा जो हत्ती आहे याचा हा दान देण्याचं काम सचिनने केलं होतं.
चला.
पूर्वीच्या स्मरणार्थ सचिनने हा हत्ती दान दिला होता.
हो, किती धूळ.
हर माल हर आइटम का 20 रुपए, हेयरबेल्ट है 20 रुपए में, टिकटिक है 20 रुपए में, मॉनिटर है 20 रुपए में, नेल पेंट है 20 रुपए में। जी हाँ, हर माल हर आइटम का 20-20 रुपया, हर आइटम हर माल मिलेगा 20 रुपए में, हर कलर हर डिजाइन में मिलेगा 20 रुपए में। वापस आप सेंटर लाया है आपके लिए हर माल 20 रुपए में। जी हाँ, हर माल 20-20 रुपए में, जैसे कान की इयरिंग है 20 रुपए में।
हे घ्यायचं का तुला असं?
कोणतीही वस्तू घ्या, मंडळी घ्या कुठलीही वस्तू फक्त 10 रुपया. हा आहे मुंबईचे.